नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, निमित्त आहे का नव्या कोऱ्या मराठी नाटकाचं Lagali Paij. हो, म्हणजे Lagali Paij हे मराठी नव्या नाटकाचं नाव आहे आणि त्या नाटकातनं Supriya Vinod आपल्या भेटीला येते. अभिनंदन सुप्रिया. खूप दिवसांपासून इच्छा होती की तुझं लाईव्ह परफॉर्मन्स बघायला मिळाला.
Thank you.
सिरियलमधलं काम मी बघतोच आहोत, चित्रपटातल्या भूमिकाही बघितलेल्या आहेत.
हं.
तर हे नाटक जेव्हा तुझ्याकडे आलं Lagali Paij, तेव्हा नेमकी काय विचार केला होतास तू नेमका?
खरं सांगायचं ना तर मी आत्तापर्यंत खूप गंभीर भूमिका केल्या, ज्या केल्यामुळेच माझं नाव आहे. जसं इंदिरा म्हणा, तन्मनची म्हणा, घरतिघांचा म्हणा, ज्या ज्या होत्या त्या अप्रतिमच होत्या.
हो, इंदिरा.
पण असं झालं होतं की अरे, विनोदी नाटकात काम केलं तर जरा शांती मिळते मनाला, जरा हसता येतं आपल्याला लोकांबरोबर आणि त्याचा परिणाम आपल्या मनावर पण राहतो.
<laughs> खरंय. बरोबर आहे.
तर अशा प्रकारचं एखादं नाटक आपल्याकडे काय येत नाही. म्हणजे मला असं वाटतं सख्खे शेजारी नंतर मी विनोदी नाटक केलंच नव्हतं.
हा हा
कारण एक आपले एक साचा होऊन जातो.
बरोबर.
लोकांना असं वाटतं की यांना याच प्रकारच्या भूमिका, प्रेक्षकांना तसं वाटत नसतं, पण भूमिका देणाऱ्यांना तसं वाटत असतं.
हम्म. हम्म. देणाऱ्यांना वाटतं. हम्म.
तर त्यामुळे तो एक साचा झाला होता.
हम्म.
त्यामुळे जेव्हा हे नाटक माझ्याकडे आलं, ही आहे गोष्ट तरुण मुलांची दोन, त्यामुळे मला असं वाटतं की माझ्या थोडीशी, जसं एरवी मी एक सेकंद पण स्टेजवरनं हलत नाही अशी जी नाटकं होती, तसं नाही आहे याच्यात.
हम्म. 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 हा. ओके. तसं नाहीये.
ह्याच्यात माझी भूमिका ही वेगळी आहे, गोड आहे, पण ती सतत स्टेजवर मी नाही आहे.
हम्म. नाहीयेस. ओके.
पण तरीही मला असं वाटलं की या भूमिकेचा जो बाज आहे, जी नाटकात मजा आहे, आणि मला वाटतं पूर्वीपासूनच माझं हे राहिलेलं आहे की असं नाही की आपल्यालाच महत्त्व आहे का, हे मला वाटतं माझ्या वडिलांकडनं मी शिकलेली आहे की नाटक ही तशीही टीमवर्कची कला आहे.
हम्म. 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 हो. हो. बरोबर.
त्यामुळे स्टेजवर दुसऱ्याला मोठं काम आहे म्हणजे आपण करायचं नाही <laughs> असं नाही आहे.
<laughs> असं नाहीये.
त्यामुळे मी आनंदाने हे नाटक घेतलं, कारण दोन गोड भूमिका आहेत तरुण मुलांच्या, तिसरीही मित्राची आहे, तर एकच खांब त्यातला मोठ्या वयाचा आहे, तर तो आपण निभावावा असं मला वाटतं.
<laughs> हम्म. हो. <laughs> वंदना नाव आहे ना? करेक्ट. कारण आजच जाहिरात बघितली आणि तिथे वंदना असं लिहिलेलं होतं, तर म्हटलं नक्कीच वंदना हे नाव दिसतंय.
वंदना नाव आहे. हो, येस, वंदना नाव आहे.
मुळात यशोमान, रुमानी, शंतनू या सगळ्या कलाकारांबरोबर काम करताना कसं वाटतं?
मला हे सिरियलच्या बाबतीत पण नेहमीच जाणवलेलं आहे की तरुण मुलांबरोबर काम करताना ना एक वेगळी एनर्जी आपल्याला मिळते.
हम्म. हम्म.
छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या शिकता येतात.
हो. <laughs>
<laughs> मोबाईल वर काय काय असतं हे सगळं आपल्याला पोरं शिकवतात.
असतं, हो.
त्याचप्रमाणे इतर कित्येक गोष्टी ते शिकवतात आजच्या काळात.
हम्म. हम्म.
म्हणजे आमची अशी मधली पिढी आहे की जिनी मोबाईल नसण्यापासून ते आताच्या पर्यंत सगळं पाहिलेलं आहे काळ.
हम्म. हो, असण्यापर्यंत. हम्म.
त्यामुळे असं वाटतं की हे खूप मजेशीर, आनंददायक आहे. दुसरं मी यापूर्वीही म्हटलेलं आहे की ह्या मुलांमध्ये ना एकमेकांबद्दलची असूया मला कमी दिसते, जी पूर्वीच्या पिढ्यांमध्ये कदाचित तेव्हा जास्त संधी उपलब्ध नसतील, त्यामुळे एखाद्याला संधी मिळाली तर दुसऱ्याला असं वाटू शकत असेल की बापरे त्याला मिळाली आपल्याला, पण ह्या मुलांमध्ये एक सगळ्यांनी मिळून एकत्र राहावं असं एक आहे, सहकार्याची भावना आहे जी मला खूप आवडते, कारण मी त्या भावनेत वाढलेली आहे, घरची संस्था असल्यामुळे, त्यामुळे मला ती भावना खूप महत्त्वाची वाटते.
सहकार्याची भावना. बरोबर. हो.
त्याचबरोबर त्यांना थोडक्या वेळामध्ये खूप गोष्टी करायच्या असल्यामुळे आपल्या भूमिकेचं आकलन करणं म्हणा किंवा प्रवासापासून प्रत्येक गोष्ट ही पटापट शिकून घ्यायची आणि पुढे जायचं, हे त्या मुलांचं ग्रास्पिंग जे आहे ते खूप आहे.
अच्छा, ग्रास्पिंग जे म्हणतो आपण ते.
त्यामुळे त्यात ते मजा येते ते पाहताना सगळं.
आणि एक अतिशय गोड आठवण म्हणजे मी परवाच तुझा एक व्हिडिओ बघितला की तुझा वाढदिवस होता आणि तो वाढदिवस सुद्धा नाटकाच्या टीम बरोबर यावर्षी साजरा झाला.
हो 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 हो.
ती आठवण पण सांग ना. <laughs>
आम्ही सकाळी आमची रिहर्सल यशोमान सिरियल करत असल्यामुळे आमची पहाटे 7 वाजता तालीम असते, सुरू होते, कधी 7ला कधी 8ला आणि 12-1 पर्यंत असते.
<laughs>
इथपासूनच बदल आहे हा सगळा.
बरोबर आहे.
तर तसं करताना सकाळी सकाळी माझा नवरा पण सोडायला आला होता.
<laughs>
तो केक आणायचा म्हणत होता, तर अंकुर म्हणाला नाही इथे हे मी तुला म्हटलं तसं, छे छे आता दुकानं कुठे उघडी असणार आहेत, आपल्याला ऑनलाईनच मागवावं लागणार आहे.
ओके.
तो ऑनलाईन केक आला आणि सगळ्यांबरोबर सगळी कास्ट, दिग्दर्शक आणि निर्माते यांच्याबरोबर तो वाढदिवस सेलिब्रेट.
<laughs> ठीक आहे.
त्यामुळे सुरुवातच सकाळच सकाळच खूप आनंदात गेली.
सकाळच आनंदात गेली आणि पुढे तर खरोखरच छान घडलं.
हां,
आणि आता आपल्या प्रेक्षकांनाही सांग की या नाटकाला प्रतिसाद द्या.
जरूर प्रेक्षकांना मी नक्कीच सांगेन की तरुण प्रेक्षक तुमच्यावर आमची खूप भिस्त आहे. आणि मी नेहमीच म्हणत आले की उमेश आणि प्रियानी ही सुरुवात केली मराठी रंगभूमीवर तरुणांना आकर्षित करण्याची, ही खूप मोठी गोष्ट केली.
हो.
कारण आपली जी मराठी रंगभूमीची परंपरा आहे ती इतकी समृद्ध आहे, मराठी लेखन इतक्या मोठ्या प्रमाणावर आजही होत आहे, ही समृद्ध परंपरा नाटकांमध्ये आहे याची जाणीवच तरुणांकडे राहत नाही आहे की काय, अशा परिस्थितीत काही काळ रंगभूमी होती. तर ते बदलून आता रंगभूमी यंगस्टर्सच्या छान रीतीने हातात गेलेली आहे. कलावंतांमध्ये पण तरुण खूप आहेत आणि बघणारे तर खूपच आहेत, हे खूप छान आहे. तर ती परंपरा तुम्ही या नाटकाला सुद्धा चालू ठेवाल आणि तुमचा प्रतिसाद आम्हाला लवकरात लवकर द्याल, नाटक मुराईची वाट न पाहता पहिल्या प्रयोगापासून तो द्याल अशी मला खात्री आहे.
<laughs> खरंय. खरंय. आणि आपण शुभेच्छा देऊया तुमच्या नाटकासाठी. सुप्रिया, तुलाही शुभेच्छा, सगळ्या टीमला शुभेच्छा.
Thank you.
आणि सांगूया की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्वामी कृपा क्रिएशनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Yes.